पाठीमागे सरकायचे सगळ्यांनी. आणि जर का गाड्या पुढे आल्या सुटला तुम्ही पुढे आला.
सुटला फायनलचा फेरा सुटला. पाटील बाबा उत्सवानिमित्त आयोजित केला मैदानातील वडकीकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानाचा फायनलचा फेरा पळतोय. कोण होतो एक नंबरचा मानकरी? लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यामध्ये अतिशय सुंदर अशी लढत.
शाबास वारे वडकी, शाबास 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 शाबास. औरंगाबाद शाबास. पाटील बोच्या नावानं बक्षीस समारंभ याच ठिकाणी होणार आहे. बक्षीस समारंभ याच ठिकाणी होणार आहे. सगळ्यांनी इथंच थांबायचंय. ए निकाल लिहून घ्या रे नीट.